नमस्कार, मी करुणा, Karunas Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे घरगुती उपाय, ज्याने तुमच्या घरातील सगळे झुरळं गायब होणार आहेत, पळून जाणार आहेत. आपल्या घरात बघा किचनमध्ये खूप सारे झुरळं असतात आणि त्यात जर लाकडी फर्निचर किचनमध्ये केलेलं असलं तर त्या लाकडी रॅकमध्ये बरेचसे असे झुरळं होतात. तर हे झुरळं घालण्यासाठी आपण बऱ्याच महागड्या अशा औषधं वापरत असतो, पण ते तात्पुरते जातात आणि परत औषधाचा परिणाम कमी झाला की ते पुन्हा काही दिवसानंतर पुन्हा झुरळं होतात. तर आता हे झुरळं आपल्याला कायमचे घालवायचे आहे आणि ते सुद्धा झिरो खर्चामध्ये. तर असाच एक घरगुती उपाय मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. त्यामुळे तुमच्या किचनमधील, तुमच्या घरातील झुरळ, कीड, किटूक, मुंग्या सगळं याला नष्ट होणार आहे. तर हा उपाय सुरू करण्याआधी चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कारण या चॅनलवरती मी hair care routine, skin care routine, माझे डेली ब्लॉग आणि बऱ्याचशा अशा घरगुती उपाय शेअर करत असते. तर आता आपण वळूया आपल्या मेन विषयाकडे, ते म्हणजे झुरळं पळवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे. तर यासाठी आपल्याला सर्वात आधी जे लागणार आहे तो कडुनिंबाचा पाला. कडुनिंबाचा पाला हा सहज कुठेही मिळतो. खेडेगावात तर शेतामध्ये प्रत्येकाच्या कडुनिंबाचं झाड असते आणि शहरात सुद्धा रोडवरतीच बघा असे बरेचसे कडुनिंबाचे झाडं असतात. तर कुठूनही तुम्ही कडुनिंबाचा पाला हा आणू शकता. तर तो कडुनिंबाचा पाला आणल्यावर तो घरी आणून स्वच्छ धुवायचा आहे आणि पाला आणताना असा आणायचा की जेणेकरून तो जास्त कवडाही नसला पाहिजे किंवा जास्त जरडही नसला पाहिजे, म्हणजे त्याचा सहज रस काढता येईल असा तो पाला असला पाहिजे. नाहीतर बघा कवड्या पानात सुद्धा कमी रस असतो आणि जड पानातला रस सुद्धा निघत नाही, त्यात सुद्धा रस नसतो. तर म्हणून आपला मध्यम जो पाला इथे असतो तो पाला आणायचा आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायचा आहे तो घरी आणल्यानंतर. म्हणजे तो ओलसर पाला जर तुम्ही काढा तर त्यात तुम्हाला पाण्याची जास्त आवश्यकता लागणार नाही आणि कोरडा कोरडा जर काढला तर त्यात तुम्हाला पाणी टाकावं लागेल. पाणी टाकल्यामुळे त्यातला कडसरपणा हा कमी होऊ शकतो. तर पाणी सुद्धा आपल्या यामध्ये वापरायचं आहे, पण कमी प्रमाणामध्येच पाणी वापरायचं. यासाठी दुसरी जी वस्तू लागणार आहे ते आहे कापूर. तोच कापूर जो आपण देवाजवळ लावतो. तर कुठलाही कापूर तुमच्याकडे असेल, साधा कापूर असेल, कापुराची एक छान डबी भेटते एवढी, ती डबी असली तरी चालेल, भीमसेनी कापूर सुद्धा चालेल, कापूर कुठलाही यासाठी चालणार आहे. तर जो देवासाठी आपण कापूर वापरतो तोच कापूर याच ठिकाणी आपल्याला वापरायचा आहे. तर सर्वात आधी हे पानं स्वच्छ धुवून घ्यायचे. धुवून आपल्याला हे मिक्सरमधून बारीक पानं वाटून घ्यायचे आहेत. तर बघा इथे मी बारीक असे पानं वाटून घेतलेले आहे. त्यामध्ये मी पाणी सुद्धा ऍड केलेलं आहे. तुम्हाला दिसत असेल मी ताटात घेतलेलं आहे का आणि पूर्ण माझं असं बघा सांडलेलं आहे इथे.
कारण पाणी जास्त झालं होतं आणि कापडामधून गाळता गाळता ते पाणी तिथे पडलं, त्यामुळे माझा पूर्ण असा गयाट झालेला आहे. इथे मला साईडला दिसत असेल, ज्याप्रमाणे मी एका कापडाने गाळत आहे त्याप्रमाणे गाळून घ्यायचं. एक छान कॉटनचा कपडा घ्यायचा, स्वच्छ कपडा घ्या कॉटनचा, आणि त्या कापडाने हा जो काढलेला कडुनिंबाचा पाला आहे तो आपल्याला गाळून त्याचा रस काढून घ्यायचा आहे. तर मी इथे रस काढून घेतलेला आहे आणि नंतर बघा मी यामध्ये कापूर टाकते आहे. तर कापूर तुम्ही मिक्सरमध्ये पाला काढतात त्यावेळेस सुद्धा टाकू शकता. तर त्याच वेळेला तुम्ही 3-4 कापुराच्या वड्या सुद्धा त्यामध्ये मिक्सरलाच बारीक करून घ्या, कारण माझं तेव्हा लक्ष राहिलं नाही. नंतर मी यात कापूर मिसळला आहे तर ते चांगल्या पद्धतीने स्प्रे होत नाही. जर आपला भिंतीवरती जिथे झुरड आहे ते झुरडावरती आपल्याला हे स्प्रे करायचं आहे. तर शक्यतो तुम्हाला म्हणजे आठवणीने तुम्ही त्याच वेळेस जेव्हा पाला मिक्सरमधून काढताय त्याच वेळेस तुम्ही इथे कापूर सुद्धा मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. आणि हे सर्व मिश्रण गाळून झालेलं आहे, मी सगळं हे गाळून घेतलेलं आहे. आणि नंतर बघा आपल्याला एक बॉटल घ्यायची आहे. बॉटल तुमच्याकडे कुठलीही असू द्या, कोका कोला, थम्सअप, माझा अशा बॉटल आपल्या घरी रिकाम्या पडलेल्या असतात. तर याच बॉटलचा आपल्या इथे वापर करायचा आहे. तर माझ्याकडे झाकणाची बॉटल नव्हती, कारण झाकणं आमच्याकडे मुलं खेळायला घेतात, त्यामुळे झाकणाची खूप कमतरता असते. तर इथे जे बूच आहे ते बूचच मी याला लावणार आहे. तर मी अशी एक इथे मोठी बॉटल घेतलेली आहे. तर यामध्ये हा रस आता भरून ठेवणार आहे. तर गोडनिंबाचा जो रस काढलेला आहे मी तो या बॉटलमध्ये भरून घेत आहे. आणि याला बघा असं जे बूच आहे त्याला मी इथे छिद्र पाडलेलं आहे. तर असं छान एक त्याला छिद्र पाडून घ्या. आणि जिथे जिथे तुम्हाला वाटत असेल की तुमच्या घरात झुरळं आहे किंवा किळकुटूक आहे, मुंग्या आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही पूर्ण असं फिरवत हे जो रस काढलेला आहे तो टाकायचा आहे. आणि बघा तुम्हाला एका दिवसात असा खूप फरक दिसायला लागेल. म्हणजे हळूहळू तुम्ही हे एका हप्ता जर केलं तर एका हप्त्यामध्ये तुमच्या घरात सगळं झुरळं नाहीसे होणार आहे. तर कसा वाटला आजचा उपाय? आवडला? आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ आवडत असेल, नसेल आवडत तरी कमेंटमध्ये मला सांगा की माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात की नाही आवडत. आवडत नसेल तर नाही सांगा, आवडत असेल तर यस सांगा. चला तर भेटूया एखाद्या अशाच घरगुती उपायासोबत. तोपर्यंत नमस्कार.